नमस्कार मित्रांनो, 19 जुलैला आपला यारी सिनेमा रिलीज होत आहे. दिग्दर्शक चेतन ज्ञानेश्वर सांगडे, किरण ढमाले प्रोडक्शन प्रस्तुत. मित्रांनो, अरबाज शेख असेल, पवन चौरे असेल, मी असेल, अपेक्षा असेल, आमची यारी काय असते ते नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी 19 जुलैला तुम्हाला जवळच्या थिएटर गृहामध्ये जाऊन यारी सिनेमा पाहावा लागेल. आणि त्याचबरोबर आणखीन मित्रांनो एक आव्हान करायचं आहे, म्हणजे तुम्ही मला खूप सपोर्ट केला आहे आणि आज तुमच्यामुळं मी हाय ते तुमच्यामुळेच आहे फक्त. पण बरोबरच यारी बरोबरच आपण पुन्हा एक धमाकेदार पडद्यावर एंट्री करत आहोत. फक्त त्यासाठी तुमचा आशीर्वाद, तुम्ही माझ्यासोबत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला त्या शोची तारीख कळेल आणि नक्कीच त्या शोमधून मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला आवडेल. पण नक्की मला सपोर्ट द्या. आणि मित्रांनो, नक्कीच तुमचा आशीर्वाद जर पाठीशी असेल तर कुठल्याही संकटाशी हार न मानता लढत राहू. फक्त तुमचा आशीर्वाद राहून द्या. यारी सिनेमा आणखीन आपला एक शो येणार आहे, तर त्या शोसाठी तुमचा पाठिंबा असणं गरजेचं आहे. आता यारीतून दाखवून द्यायचा आहे आपला शो किती हिट होऊ शकतोय. त्यामुळं मित्रांनो, यारी सिनेमा नक्की पहा, तुम्हाला आवडेल. आणि आपला जो शो येणार आहे तो लगेच चालू होत आहे, फक्त त्याची तारीख आणि ती डिक्लेअर होऊन द्या. शो चालू झाला की मग बघूया एक शेतकरी पुत्र काय असतो ते सगळ्यांना कळेल. धन्यवाद.